आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या सगळ्या महिला भगिनींची एकजूट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सर्वांनी फेसबुकवरती स्टार्स पाठवून या ठिकाणी जास्तीत जास्त भक्कम सपोर्ट करा अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतोय. मराठ्यांचं हे भगवं वादळ आपण हे लाईव्ह कुठून पाहताय कमेंट्स मध्ये नक्की सांगा भावांनो. आणि मराठ्यांचं हे भगवा वादळ आता मुंबईच्या दिशेने या ठिकाणी निघालेलं आहे. हे भगवा वादळ वारुळातून मुंग्या बाहेर पडाव्यात तसे आता मराठे एकवटलेले आहेत आणि मराठे आता निघालेत मुंबईच्या दिशेने. मनोजदादा जरांगे पाटील आपल्याला पाहायला मिळत आहेत. आंतरवली सराटीतून मराठ्यांचं हे भगवा वादळ आता मुंबईच्या दिशेने निघालंय. रस्त्या रस्त्यांवरती मराठ्यांचं हे भगवा वादळ आपल्याला पाहायला मिळतंय. आताची या घडीची ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. तुम्हाला स्क्रीनवरती दादा दिसत असतील तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त पुढे पाठवा. या ठिकाणी आपण बघतोय संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि मुंबईला हा मराठ्यांचा वाघ निघालेला आहे. मराठ्यांच्या वाघाला भेटण्यासाठी लाखो मराठे आलेले आहेत. लाखो मराठा समाज बांधव अत्यंत शांततेच्या मार्गाने मुंबईला निघालेत आणि या ठिकाणी कवड्याची माळ दादाला देऊन या ठिकाणी काही बांधव दादांचा सत्कार या ठिकाणी सन्मान करतायत. आणि हे सगळे बांधव या ठिकाणी खरं सांगतो बांधवांनो, अजून तर आपण पुढे निघालेलो नाहीत, पैठण चौकात अजून आपण गेलेलो नाहीत. पुढे किती गर्दी असेल, मराठ्यांचं हे गर्दीचं किती विराट दर्शन असेल याची एक झलक आपण या ठिकाणी पाहतोय. आणि दादा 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 मराठ्यांच्या विराट गर्दीचं हे दर्शन या ठिकाणी आपल्याला घडतंय आणि प्रचंड विराट अशा प्रकारची ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आताची या घडीची ही लाईव्ह दृश्य आहे. थेट आंतरवली सराटीतून मनोजदादा जरांगे पाटील आता मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्या फेसबुक चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवण्याचं काम करतोय. आणि या ठिकाणी बघतोय हे लाखो मराठे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. कशा पद्धतीने ही मराठ्यांची एकजूट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी भावांनो आपण करतोय. मराठ्यांची ही विराट गर्दी या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला विनंती आहे जास्तीत जास्त स्टार्स पाठवून जास्तीत जास्त पुढे शेअर करायला विसरू नका. चलवा म्हणा आपली गाडी, हळूहळू घ्या गाडी म्हणा आपली.
या ठिकाणी आपण बघतोय मराठ्यांचं हे भगवा वादळ आता निघालंय मुंबईच्या दिशेने आणि मराठ्यांचं भगवा वादळ आता थेट मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे. प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळते. आणि या या मुंबई वारीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी लाखोंच्या संख्येने मराठे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपण या ठिकाणी पाहतोय आणि या ठिकाणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये संख्येने या ठिकाणी जय शिवराय, मुंबईला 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 मराठ्यांचं हे भगवा वादळ आता मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे. आपण बघतोय पुढे देखील तेवढीच गर्दी आहे आणि मागे देखील तेवढीच गर्दी या मराठ्यांच्या भगव्या वादळामध्ये या ठिकाणी एकजूट झालेली आहे. चला घ्या गाडी आपली हळूहळू. या ठिकाणी बघतोय आपण हे मराठ्यांचं भगवा वादळ. बांधवांनो, हे भगवा वादळ याची देही याची डोळा बघण्याचं सौभाग्य आपल्याला प्राप्त होत आहे आणि अत्यंत मेहनत घेऊन हे भगवा वादळ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. प्रचंड विराट अशी ही मराठ्यांची प्रचंड विराट गर्दी आपल्याला पाहायला मिळते. मी म्हणालो होतो ना, जसं वारुळातून मुंग्या बाहेर पडाव्या तसं या ठिकाणी आंतरवली सराटीतून मुंबई मुंबईच्या दिशेने मराठे बाहेर पडलेत. दादा थोडं मला इथे येऊन द्या, असं धरा, असं धरा, असंच धरा, एक मिनिट दादा, इथे इथं बस, जागा द्या थोडीशी, सहकार्य करा. माझे फॅन लाईव्ह बघत आहेत बांधवांना, ते फॅन आहे म्हणतायत. आबा मी तुमचा फॅन आहे डॉक्टर साहेब. वा क्या बात आहे, क्या बात आहे डॉक्टर साहेब. डॉक्टर शेळके सर दिसत आहेत. आणि डॉक्टर साहेब आपल्या किती अँब्युलन्स आहेत? एकवीस अँब्युलन्स. डॉक्टर शेळके सर आहेत आणि एकवीस अँब्युलन्स आपल्या आहेत असं ते सांगतायत. थांबा, चालू करा ना, चालू करा ना इकडे व्हिडिओ. थांबा थांबा, असं धरा, असं धरा, हा थांबा थांबा, चालू करतो. दाखवा, असं दाखवा, अशी हा गर्दी पण या ठिकाणी आपण बघतोय ही मराठ्यांची प्रचंड विराट गर्दी. जय शिवराय. कुठून कुठून? गेवराईतून. कुठं? या ठिकाणी आपण बघतोय दादांनो, हजारो बांधव या ठिकाणी आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून बघ. अशी ऐका ना, इथून अशी गाडी घ्यायची सांगा आपली, इकडे अशी गाडी घ्यायची सांगा, अशी इथून बाजूने घ्या, बाजूने घ्या अशी, हा इकडून बाजूने घ्या. येस, नक्कीच नक्कीच, हा बाजूने घ्या. अशी चालायची, गर्दी दिसली पाहिजे आणि अशी चालून द्यायची म्हणा हळूहळू. भावांना सपोर्ट करा, जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी. आणि प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्याला दाखवण्याचं काम करतोय. बघा हे मराठ्यांचं भगवा वादळ. सगळ्यांच्या कमेंट्स घेतो, कमेंट्स वाचतो. एकदा कमेंट सांगा कुठून पाहताय.
या ठिकाणी जर आपण बघितलं तर नऊशे ब्याण्णव बांधव आता लाईव्ह पाहतायत आणि जबरदस्त ही मराठ्यांची विराट ताकद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपण या ठिकाणी पाहतोय. एक हजार बांधव या ठिकाणी लाईव्ह पाहतायत आणि सकाळपासून आज रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे आपल्या चॅनलचा. साडेतीन कोटी बांधवांपर्यंत आतापर्यंत आपण लाईव्हच्या माध्यमातून साडेतीन कोटी बांधवांना आतापर्यंत सकाळपासून लाईव्ह दाखवलेलं आहे. साडेतीन कोटी बांधवांनी आपल्या चॅनलवरती आता सकाळपासून हे बघितलेलं आहे. एक मिनिट हा, बघू, बंद करतो व्हिडिओ, दुसरा सुरू. विजूभाऊ, विजूभाऊ, अ विजूभाऊ. या ठिकाणी बघतोय नेवरी तालुका हदगाव जिल्हा नांदेड येथून मोठा ट्रक आलेला आहे भरून. राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज बांधव. थोडी फास्ट घ्या ना, पुढे वाहनं घुसते बारकाले. हे मोटरसायकल घुसून देऊ नका म्हणा. घ्या घ्या थोडी घ्या पुढं. मीडिया आहे तुमच्या सोबत, कुणी गाडी अडवत नाही तुमची आज. घ्या घ्या पुढं, मोटरसायकल पुढे घुसून देऊ नका जास्त.
काय म्हणलं की वरी मीडियाला सांगा म्हणा. मामा काय म्हणलं की वरी मीडियाला बोला म्हणा.
बाळू भाऊ. या ठिकाणी आपण बघतोय आमचे मनोजदादा जरांगे पाटलांचे सगळे सहकारी हातावर भाकरी, मराठे हातावर भाकरी भाजतात. मराठे मराठे हातावर भाकरी घेऊन खातात आणि जिंकतात. ही लढाई आहे मित्रांनो, अशा पद्धतीची लढाई आहे. मराठ्यांनी भाकरी घेतलेल्या आहेत, हातावरती भाकरी घेऊन खातायत. हा नक्की नक्की, यस. जय शिवराय म्हणा मोठ्याने. कुठून? बिलोली, बिलोली, नांदेड, नांदेड बिलोली. अरे नांदेड हे अवघ नव माय, हे नांदेड होय, नांदेड.
पिठला भाकर.
ओ लहाने सर, माझ्या काळजाला जय शिवराय. माझा काळीज काळीज. या ठिकाणी बांधवांनो, लाखो मराठा बांधव या ठिकाणी आम्हाला रस्त्यांमध्ये भेटतायत. घ्या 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 पुढे घ्या, पुढे घ्या गाडी आपली फास्ट.
अरे यार, यस त्रिशूल दादा, एक फोटो एक फोटो बनतोय. त्रिशूल दादा, काय सांगाल, काय सांगाल, कशी गर्दी आहे? अरे यार, नाही तुम्ही मदत केली, बसवलंय मला, त्याबद्दल धन्यवाद. एक मराठा, ए, असोला असोला कर, एवढी जाऊ द्या पुढे, एवढी मग आमच्या मागे घ्या. असोला कर, आमच्या मागे घ्या. अरे परभणी बनी तो बनी, नाही तो परभणी, जगात जर्मनी. आणि नांदेडवर आहेत, नांदेडच्या गाडीवर बसलोय मी. ओके ओके उदय भाऊ सांभाळून घ्या, फॉर्च्युनर आले, फॉर्च्युनर वाले सांभाळून घ्या. एक मराठा. ओ असोलेवाले, एवढी जाऊ द्या पुढे, एवढी हळूच, एवढी एवढी जाऊ.
द्या, दाबा पलीकडे दाबा. प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्या Dnyandev Kashid official Facebook page आणि युट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक घडामोड आपल्यापर्यंत पोहोचवतोय. मराठे किती, वा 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 वा. हे तर काय बाबा आता बसत सुद्धा नाहीत आपल्या ह्याच्यात, कॅमेऱ्यात बसत नाहीत हे सगळे मराठे. मित्रांनो, ही प्रचंड विराट अशी मराठ्यांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. आणि अवधूत पवार पाटील, अवधूत पवार, अवधूत पवार पाटलांनी नव्याण्णव स्टार पाठवलेत आपल्या चॅनलला. खूप खूप धन्यवाद, आभारी आहे मी तुमचा. असाच सपोर्ट करा. अवधूतजी, आपला संपूर्ण डिटेल्स ऍड्रेस लिहा. अवधूत पवार यांनी आपल्या चॅनलला नव्याण्णव स्टार पाठवले, धन्यवाद. पाटील सध्या आहे, तुम्हाला सांगतो, आपण आहोत आता, मला वाटतं आपण आता अंकुशनगरच्या मागे आहोत, कारखान्याच्या मागे आहोत आपण. अवधूत पवार पाटील, अवधूतजी आपण या ठिकाणी आपल्या चॅनलला स्टार पाठवले त्याबद्दल धन्यवाद. आता पाटील निघालेत, पुढे निघालेत, आम्ही निघालोत पुढे आणि सगळी तुम्हाला गर्दी त्या ठिकाणी दाखवणार आहे. सगळ्यांनी स्टार पाठवा, लाईक करा, शेअर करा. शेअर कोणी कोणी लिहिले केलंय ते सांगा. बबन सस्ते, जय शिवराय.
पाटील पाटील पाटील.
ही प्रचंड मराठ्यांची गर्दी, मागे जर बघितलं तर ही मराठ्यांची प्रचंड गर्दी. ट्रका किती आहेत, वाहनं किती आहेत, अंत नाही अंत. मला वाटत नाही आपण वेळेवर पोहोचू, इतकी प्रचंड गर्दी आहे. नारायण माने साहेब, जय शिवराय. स्टार पाठवा स्टार आपल्या चॅनलला, सगळ्यांनी सपोर्ट करा, भक्कम सपोर्ट करा. मित्रांनो, मी पुढे जातो आणि तुमच्या डोळ्याचं पारणं फिटणारा क्षण तुम्हाला दाखवतो. मी थोडं पुढे गर्दीत जाऊन तुम्हाला सगळं दाखवतो. एक मिनिट, आता या टेम्पोवर बसलेलो आहे बघा, या टेम्पोवर आहेत आम्ही, छोटा टेम्पो आहे. ओ नांदेडकर, कुठून कुठं जायचंय?
या ठिकाणी बघतोय प्रचंड विराट मराठ्यांची गर्दी. बांधवांनो, सगळ्यांनी स्टार पाठवा आणि भक्कम सपोर्ट करा. मला हळूच उतरू द्या.
बंधू इकडून या.
हा हा बॅग हे धरा, लाईव्ह तोपर्यंत धरा हातात लाईव्ह असं धरा, मला उतरूस तर.
इकडे मी धरतो, इकडे ना.
नाही नाही, तुमचा एवढा सगळ्यांचा आशीर्वाद सपोर्ट आहे, कसं पडून गर्दी दाखवा.
इकडे बघा, इकडे बघा.
ज्ञानदेव काशी फेसबुक पेजला बघा ना, सगळं लाईव्ह चालू आहे आपल्या ज्ञानदेव काशी फेसबुक पेज.
सर ते बोलायत पाणी फुलायत. इकडे.
उडी आणतो आणतो उडी.
ए साहेब उतरवलेत.